सुप्रभात मंडळी. आपण सध्या वाचत आहोत आगे बढो फास्टर फेणे हे भारा भागवत यांचं पुस्तक आणि त्यातली Afarikam विरुद्ध फास्टर फेणे ही गोष्ट आपण वाचत आहोत सध्या. काल आपण बघितलं की सुभाषला तर त्यांनी बेहोश केलं होतं आणि आता पुढे बघूया फास्टर फेणे बाहेर उभा राहून काय करणार आहे ते. ते दणदणीत हास्य बाहेर फास्टर फेणेच्याही कानावर पडलं. इतकंच नाही तर घडलेला सर्व प्रकार खिडकीच्या फटीला टेकलेल्या त्याच्या डोळ्यांनी टिपला. बेशुद्ध पडलेल्या सुभाषला पलंगावर निजवून दाढीवाला जणू काही विशेष घडलंच नाही अशा थाटात अरे वह आईने ठीक रखे या नाही म्हणून ओरडत बंगल्याबाहेर निघून गेला होता. तेवढ्यात खिडकी खिडकी पुरती उघडून बन्यानं आत पलंगावर उडी टाकली. सुभाषच्या चेहऱ्याकडे त्यानं एकदा सचिंत नजरेनं पाहिलं, त्याच्या कपाळाला हात लावला, पण मग बाहेर हालचाल होत आहे असं वाटताच खिडकी पटकन बंद करून तो सपाट्यानं खाली उतरून पलंगाखाली घुसला. हा पलंग त्यांना न्यायचा नसेल बहुतेक, तो स्वतःशीच पुटपुटला. जड खूप आहे आणि न्यायचा असता तर आधीच नेला असता. दाढीवाला आणि त्याचे सोबती पुन्हा बंगल्यात आले होते, पण त्यांना आता या खोलीशी काहीच कर्तव्य नसावं असं दिसलं, कारण व्हरांड्यातून परस्पर दुसऱ्या दाराने ते पलीकडच्या खोलीत गेले होते. अब यह दो कमरे रह गए, तुम यह सोफा सेट ले चलो, मैं याकूब को फोन करता हूँ. फोन म्हणजे इथे टेलिफोन पण आहे म्हणायचा. सुभाषच्या बोलण्यात कुठं आलं नव्हतं हे, पण असो, फोन असेल तर तर छानच झालं. टेलिफोन बैठकीच्या खोलीत असावा. तिकडून नंबर फिरवल्याचा आवाज आला. मग दाढीवाला फोनमध्ये म्हणाला, अब पूरा धो डाला याकूब खान, बारिश भी इतनी तेजी से काम करती नहीं, लेकिन देखो याकूब, इतनी फतेह मिली है तो अपनी टोली का कुछ नाम तो रखना होगा, कुछ रोमांटिक, क्या कहते हो? खो खो हसत पुढे म्हणाला, अरे यार तुम भी बड़े मजाक करने वाले हो. हाँ हाँ बहुत अच्छा नाम है, बहुत अच्छा, Afarikam. हाँ, Ali Baba furniture removing company. ओ यार कितने बजे? अच्छा ज़रूर आऊँगा. नहीं कुछ नहीं, एक मामूली बच्चा था, उसका इंतज़ाम कर डाला मैंने. जी अच्छा. रिसीवर खाली ठेवल्याचा आवाज झाला. खाड खाड पावलं वाजली. बूट घातलेले पाय दिवाणखान्यात शिरत होते. दाढीवालाच होता तो. त्याच्या आवाजावरूनच बन्यानं त्याला ओळखलं. अरे या ट्रंक, तो ओरडत होता. ट्रंक खाली नसावी, एखाद्या घडवंचीवर असावी, कारण बन्याला पलंगाखालून ती दिसली नाही. इसमें तो बहुत अच्छे अच्छे कपड़े हैं, नायलॉन, टेरिलीन, सिल्क. अरे यार इसको तो लेना ही होगा, असं तो ओरडतो. इतक्यात आणखी दोन इसम आलेले बन्याला त्यांच्या पायांच्या आवाजावरून कळलं. त्यातला एक म्हणत होता, उसने आईना फोड डाला साहब.
क्या फोड डाला? दाढीवाला ओरडला आणि लगोलग चार दोन अश्राव्य शिव्या हासडीत बाहेर धावला. त्याच्या हातातून एक पक्कड खाली पडली होती, ती दुसऱ्या इसमाने उचलली. तो आता ट्रकजवळ जाऊन त्या अपराधी इसमाचे कांडात काढणार म्हणून बाकीचे ती मजा पाहणार हे बन्याने ओळखले. ती संधी साधून तो पलंगाखालून बाहेर आला आणि आतल्या वेगळ्या दाराने बैठकीच्या खोलीत धावला. बरोबर तिथेच होता टेलिफोन. बन्यानं झटकन रिसिव्हर उचलला. शेजारी डिरेक्टरी पडली होती, तिच्यातून त्याने पोलिसांचा फोन नंबर काढला. तो होता शंभर. लगेच त्याने डायलमध्ये बोट घातले आणि तो झपाझप आकडे फिरवू लागला. कानाला रिसिव्हर लावून त्याने ऐकलं, पण कोणताही आवाज येईना. एकदम त्याचं लक्ष खाली गेलं. टेलिफोनची तुटकी वायर लोंबत असलेली त्याला दिसली. पकडीने तोडावी तशी ती कोणीतरी तोडलेली होती. फोन आपटून फास्टर फेणेने धाव घेतली. पण धावून धावून तरी धावणार कुठे? बाहेर गेलो तर ते बदमाश पकडतील आणि जी अवस्था सुभाषची झाली तीच आपली होईल. त्यापेक्षा सायकलवर बसून. बंगल्याकडे परत येता येता दाढीवाला थांबला होता आणि आपल्या सोबत्यांना काहीतरी विचारित होता. उस वाहियात लड़के की सायकल वह रख दी ट्रक में? जी साहब, रख दी. एक नहीं, दो सायकल थी, दोनों रख दी. दो सायकल? दाढीवाल्याने काळजीच्या सुरात विचारलं. दूसरी किसकी? क्या कोई और कोई शैतान आया है इधर? जी नहीं, वह तो चौकीदार भैया की होगी. हाँ हाँ, बराबर, बहुत अच्छा. चलो अब वह टेरिलिन की ट्रंक ले. फास्टर फेणेने हा सर्व संवाद बैठकीच्या खोलीतून ऐकला होताच. परत दिवाणखान्यात जाऊन मागच्या खिडकीतून बाहेर पडावं आणि सायकलवर टांग मारावी या उद्देशाने त्याने आत धाव मारली होती. त्याने बाहेरचं बोलणं असंच धावता धावता ऐकलं होतं आणि त्याच्या बेतावर एकदम विरजण पडलं होतं. असं म्हणजे सायकल पण मिळत नाही म्हणायची, तो स्वतःशीच हताशपणे म्हणाला होता. मग काय करणार? जवळपास मनुष्यवस्ती नाही, सारं ओस निर्जन, पावसाची मुसळधार सुरू झालेली. जायचं कुठे? धावत पळत का हडपसरला जायचंय? वाटेत एखादी मोटार गाठू म्हटलं तरी या पावसात ते कसं जमेल कोणास ठाऊक. तेवढ्यात वीज कट तडकावी तसे बन्याच्या डोक्यात काहीतरी तडकलं. आयडिया भयंकर होती, जीवावरचा धोका होता, पण तसं केलं तरच पोलिसांना लवकर बातमी लागली असती. बदमाश चोरांचाही लगेच पत्ता लागला असता. बन्याने आपली भयंकर कल्पना अंमलात आणली. गडवंचीवरच्या त्या ट्रंकेकडे तो वळला. ट्रंक खूपच टोलेजंगी होती. बन्याने ती उघडली. आतले काही कपडे उपसून पलंगावरच्या गादीखाली कोंबले आणि तिच्यात स्वतःला जागा केली. मग तो ट्रंक चक्क ट्रंकेतल्या त्या जागेत अंग चोरून बसला किंवा निजला म्हणा.
आणि झाकण त्यानं ओढून घेतलं. मला हे सर्व लिहायला जेवढा वेळ लागला त्याच्या दशांशानेही वेळ फास्टर फेणेला त्या झटपट कृती करायला लागला नसेल. हा हा म्हणता संभाजीसारखा तो पेटाऱ्यात बसला. मग हळूच आपल्यापाशी म्हणतो, पुन्हा ट्रंक उघडण्याची बुद्धी या डाकूला झाली नाही म्हणजे झालं. त्याने झाकण आत ओढून अर्ध मिनिटसुद्धा झालं नसेल तेवढ्यात तो दाढीवाला आत आला आणि ओरडला, वह ट्रंक जल्दी उठाव. हे ठीक झालं. पुन्हा तपासणी बिपासणी न होता ट्रंक उचलली गेली आणि बाहेर नेली जाऊन ट्रकमध्ये आदळली गेली. बन्याची हाडं त्यामुळे खिळखिळी झाली खरी, पण त्याचा मेंदू शाबूत राहिला. बाहेरची प्रत्येक हालचाल टिपण्यासाठी त्यानं कान टवकारले. पण डाकूंचे आपसातले बोलणे आता बंद झाले होते. लवकरच इंजिनची फुरफूर सुरू झाली. ट्रक निघाला. सुदैवाने सर्व डाकू ट्रकमध्ये पुढच्या बाजूला टेकून उभे होते आणि ही ट्रंक अगदी मागच्या टोकाला होती. शेवटी ठेवलेली असल्यामुळे ट्रंकेवर दुसरी काही अवजड वस्तू पण ठेवलेली नव्हती. त्यामुळे बन्याला ट्रंकेचं झाकण थोडं वर करून आणि किंतानाचा पदर बाजूला सारून बाहेर पाहणं आणि श्वास घेणं शक्य झालं. तोंडावर पाऊस आपटत होता, पण त्याचा यत्किंचित त्रास त्याला वाटला नाही. ट्रक फाटकाबाहेर पडताना मात्र त्याला जरासं गहिवरून आलं. आपण सुभाषला एकट्याला बेशुद्धावस्थेत सोडून बेशक जात आहोत ही गोष्ट त्याला कशीशीच वाटली, पण त्याला इलाज नव्हता. मागे राहून आपल्याला काहीच करता येण्यासारखं नव्हतं. उलट सुभाषची उगाच काळजी करीत बसून आपण मागे राहिलो असतो तर ही शिकार हातची गेली असती. उगाचच म्हणण्याचं कारण असं की औषधाचा अंमल उतरल्याबरोबर सुभाष आपोआप शुद्धीवर येईल असं बन्याला खात्रीपूर्वक वाटत होतं. कशाच्या जोरावर त्याला एवढी खात्री होती ते मात्र मी सांगू शकत नाही. असो, आता पुढे काय? ट्रक जसा मोठ्या रस्त्याला लागला तसं बन्याच्या डोक्यातलं विचारचक्र जोरात फिरू लागलं. काहीतरी विचार करणं त्याला भागच होतं. काय करावं? वाटेत एखादं वाहन भेटलं तर खुणा करून त्यातल्या लोकांना खरी परिस्थिती समजावून सांगावी का? ऐकतील का ते आपलं? की तिसरंच काहीतरी करतील? त्यांनी वेड्यासारखं वागून घोटाळा केला नाही म्हणजे झालं. एकदा का या ट्रकमधल्या बदमाशांना कळलं की आपण या ट्रकमध्ये आहोत तर एखाद्या निर्जन ठिकाणी गाडी उभी करून ते आपला निकाल लावल्याशिवाय राहणार नाहीत. चांगली हुशार माणसं पाहून त्यांनाच बातमी द्यायला हवी. भलत्या सलत्या अडाणी खेडवळ माणसाला सांगून विषाची परीक्षा पाहण्याची आपली इच्छा नाही. छे, सारखं सारखं डोकं बाहेर काढण्यातही फायदा नाही. बन्या उर्फ फास्टर फेणे झटकन डोकं आत ओढून किंतांसारखं करणार तोच एक फार मोठा चमत्कार घडला.
योगायोगाच्या पुष्कळ गोष्टी आपण वाचतो, पण बन्या म्हणतो की असा विलक्षण योगायोग कुणाच्याही आयुष्यात कधीही आला नसेल. कासव मान आत ओढतं तसं फास्टर फेणे झपाट्यानं मान आत घेत आहे. तोच त्याच्या टपोऱ्या डोळ्यांनी एक विलक्षण दृश्य टिपलं. पिवळ्या फुलांची एक काळीभोर जाळीदार स्टेशन वॅगन एका आडव्या रस्त्यावरून झपाट्यानं येऊन सडकेला मिळाली होती आणि आता ट्रकच्या मागून येत होती. म्हणजे ट्रकचा पाठलाग करत होती असं नाही, तसं असतं तर तिनं आपला वेग वाढवला असता. ती नुसतीच येत होती. तिलाही पुण्याकडे किंवा सोलापूरकडे जायचं असावं, पण तिचं एकंदर स्वरूप आणि ड्रायव्हरच्या सीटजवळ उभी सळसळत असलेली ती ताठ चमकदार छडी उर्फ एरियल स्पष्टच सांगत होतं की ती पोलिसांची गाडी आहे. बन्या उर्फ फास्टर फेणे सांगतो की मी त्यावेळी आनंदाने जवळजवळ आरोळ्याच ठोकल्या. या हा प्रकार आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन, त्यातलाच झाला की. खरं म्हणजे बन्यानं आरोळी ठोकली नाही, ती त्यानं भिजलेल्या ओठांवरून आत परतवली. पण किंतानाचा पदर डोकीवर धरून, हो म्हणजे पिछाडीच्या फौजेला दिसायला नको, त्याने डोके मात्र बाहेर काढले. विस्फारलेल्या डोळ्यांनी तो पोलीस व्हॅनकडे पाहू लागला. मग त्याने एक हात बाहेर काढण्याचं धाडस केलं आणि तो जोरजोराने हातवारे करू लागला. पोलिसांची गाडी मुद्दाम असो वा सहज असो आपल्या मागून येत आहे ही बातमी ट्रकमधल्या लोकांना लागली होती. ट्रकचा वेग अकस्मात वाढला होता. पोलीस व्हॅनचा वेग होता तेवढाच राहिला. दोन गाड्यांमधलं अंतर वाढत चाललं होतं. ड्रायव्हरच्या शेजारी इन्स्पेक्टर बखले बसलेले होते. त्यांनी एकाएकी भुवया संकुचित करून समोर पाहिलं. पाऊस धोधो पडतोय त्यामुळे नीट दिसत नाही हे खरं, पण म्हणून आपले डोळे आपल्याला फसवत असतील होय? काहीतरी बनावट दृश्य ते आपल्याला दाखवत असतील? छे, ते शक्य नाही. वाटतं त्या पुढल्या चाललेल्या ट्रकमध्ये मागच्या टोकेला जे हलतंय तो नक्की हात आहे. कुणाचा तरी हात हलतोय, कुणीतरी खुणा करतंय नक्कीच. ड्रायव्हर, इन्स्पेक्टर बखल्यांनी हुकूम केला, गाडी स्पीड में चलाओ, उस ट्रक का पीछा करना है. जी साहब. आणि ड्रायव्हरनं गाडी अशी हाणली अशी हाणली की ज्याचं नाव ते. हा हा म्हणता दोन गाड्यांमधलं अंतर कमी कमी होत गेलं. शेवटी दहा बारा फुटांचंच राहिलं. इन्स्पेक्टर बखल्यांनी जे पाहिलं ते एक विचित्र आणि मनोरंजक दृश्य होतं. ट्रकमधल्या एका ट्रंकेचं झाकण उघडून एक टपोऱ्या डोळ्यांचा झिपरा पण पावसामुळे केस बसलेला मुलगा आपले वाळकुडे हात जोरजोराने हलवीत होता. ही गोष्ट अगदी उघड उघड होती. इन्स्पेक्टरांनी खूण करताच ड्रायव्हरने सायरन वाजवायला सुरुवात केली. त्यांनी व्हॅन अगदी पुढे नेऊन ट्रकला भिडवली. इन्स्पेक्टर साहेबांनी ताडकन ट्रकमध्ये उडी मारली. दरम्यान ड्रायव्हरने आपली गाडी सपाट्यानं ट्रकच्या पुढे जात असता तिच्यातून मागच्या बाजूने पोलिसांनी ट्रकच्या मडगार्डवर उड्या मारल्या होत्या.
आणि तेही ट्रकमध्ये घुसले होते. ड्रायव्हरच्या सीटला लागून मागे ट्रकमध्ये जे तीन डाकू उभे होते, गवंडी काम करणाऱ्या मजुरांसारखे, त्यांना पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतलं. इन्स्पेक्टर बखल्यांनी सरळ ड्रायव्हरची पिछाडी गाठली आणि त्याच्या पाठीला पिस्तुलाची नळी टेकवून ते ओरडले, खडा करो ट्रक. हा माणूस कोण आहे त्याचा आत्ता उलगडा झाला. इन्स्पेक्टर बखले डाकूंना बेड्या घातल्यानंतर फास्टर फेणेला म्हणाले. बन्याने आपल्यावर ओढवलेल्या प्रसंगाची चित्तथरारक हकीकत नुकतीच त्यांना ऐकवली होती आणि आता पहिली गोष्ट म्हणजे ताबडतोब त्या बंगल्यावर चला, माझा मित्र तिथे बेशुद्ध पडलेला आहे, अशी त्यांना तातडीची विनंती केली होती. हा माणूस असं म्हणताना इन्स्पेक्टर साहेबांनी आपल्या व्हॅनमध्ये निजलेल्या एका मूर्छित इस्माकडे बोट केलं होतं. हाच त्या बंगल्याचा भैया असणार. हातपाय बांधलेली याची मूर्छित मे मोटळी आम्हाला निवडुंगाच्या एका कुंपणापाशी सापडली. अजून तो शुद्धीवर आलेला नाही, पण येईल. डॉक्टर आणील त्याला शुद्धीवर. साहेब, बन्या म्हणाला, डॉक्टरची सुद्धा जरुरी नाही. तुम्ही ताबडतोब बंगल्यावर गाडी नेलीत ना तर याला आणि सुभाषला आपण एकदमच शुद्धीवर आणू शकू. तिथे एक औषधांचं कपाट आहे, त्यात भरपूर औषधं आहेत. बरं बरं, तसंच करू हां, इन्स्पेक्टर बखले त्याच्याकडे प्रेमार्द्र नजरेने पाहत म्हणाले. मग त्यांची ओलीचिंब पाठ थोपटून ते हसत म्हणाले, You certainly are a brave lad. काय नाव म्हणालास तुझं? Faster Fene. Faster? Oh God, what a name, what a name. मंडळी, हे पुस म्हणजे गोष्टच आता संपली. आता या पुस्तकातली पुढची गोष्ट आपण उद्या वाचणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. पण खूप मजा येते की नाही वाच ऐकायला हे सगळं? मला तर खूप आवडतंय. अशी कुमार वयातल्या मुलांच्या अंगात खूप रग असते, खूप अगदी अतिशय शक्ती असते आणि त्याच्यातूनच अशा छान छान गोष्टी तयार होत असतात. उद्या भेटूया, तोपर्यंत बाय.